महाराष्ट्रात सध्या GB syndrome आजाराचा फैलाव मोठ्या प्रमाणात होतोय. पुणे, सोलापूर, नागपूर नंतर आता कोल्हापूरमध्ये देखील जीबीएसचे 2 रुग्ण आढळलेत. विशेषतः महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या जिल्ह्यात जीबीएस आजाराने शिरकाव केल्यानं आरोग्य प्रशासन सतर्क झाले असून उपाययोजना सुरू करण्यात आल्या आहेत. दरम्यान 2 रुग्ण मिळताच आज सकाळी छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयात अधिष्ठाता SS More यांच्या उपस्थितीत बैठक देखील पार पडली. सध्या पुण्यात थैमान घालणाऱ्या जीबी सिंड्रोमने आता कोल्हापुरातही शिरकाव केलाय. कोल्हापूरमध्ये जीबी सिंड्रोमचे 2 रुग्ण आढळले आहेत. बेळगाव जिल्ह्यातील कोगनोळी येथील 60 वर्षाचे वृद्ध आणि हुपरी येथील 12 वर्षाच्या मुलीला जीबीएसची लागण झाली आहे. दोघांवर देखील छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयात उपचार सुरू असून दोन्ही रुग्ण उपचारास प्रतिसाद देत असल्याचं अधिष्ठाता SS More यांनी सांगितलंय. ते आज कोल्हापुरात पत्रकारांशी बोलत होते. आज 2 रुग्ण मिळून आल्यानंतर प्रशासन देखील अलर्ट मोडवर आले असून उपाययोजना संदर्भात आज वैद्यकीय शिक्षण मंत्री यांच्या उपस्थितीत ऑनलाईन व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक ही पार पडली. यासाठी कोणताही निधी कमी पडू देणार नाही असं सांगितलं असल्याचं अधिष्ठाता SS More यांनी म्हटलंय. तसेच कोल्हापुरात सध्या जास्त रुग्ण नसले तरी प्रशासन पूर्वतयारी म्हणून 70 व्हेंटिलेटर तसेच या आजारासाठी लागणाऱ्या औषधांचा साठा देखील मोठ्या प्रमाणात असल्याचं अधिष्ठाता SS More यांनी सांगितलं. तसेच खबरदारी म्हणून जनतेने पाणी उकळून प्यावं, चांगलं शिजवलेलं अन्न खावं, बाहेर खाणं टाळावं असंही सांगण्यात आलं. तसेच जीबी सिंड्रोमचे रुग्ण दाखल होऊन ठणठणीत बरे होत आहेत, त्यामुळे कोणीही घाबरून जाऊ नये, सर्वांनी काळजी घ्यावी असं आवाहन देखील करण्यात आलंय.